थोडा नेटवर्क इश्यू आलता. तर आज आपण बघणार आहोत की राज्यातील नाक नाशिक महानगरपालिकांचे नऊ हजार शहाण्णव पदाचा नवीन आकृतीबंध हा मंजुरीसाठी राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना ही खूप मोठी अपडेट आहे की नाशिक महानगरपालिकांची भरती ही सध्या सातशे एकसष्ट त्रेसष्ट पदे जरी वृत्तमानपत्रात येत असतील तरी महानगरपालिकांचे नऊ हजार शहाण्णव पदाचा सुधारित आकृतीबंध त्यांनी मंजुरीसाठी पाठवलेला आहे. लवकरच सुजाता सौनिक मॅडम, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, यांनी सांगितलेलं आहे की नाशिक महानगरपालिकाचा कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून लवकरच ते मान्यता देणार आहेत आणि एक बिग जम्बो भरती आपण कालच्याच परवाच्याच लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे नागपूरनंतर कोणती भरती येईल तर ते नाशिक महानगरपालिका असेल. त्याच्या वृत्तपत्रामध्ये आज बातम्या पण झळकलेल्या आहेत. सविस्तर व्हिडिओ पण मी त्याचा बनवलेला आहे. तर जास्तीत जास्त जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्हाला पण लवकर मिळेल. तर यामध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच की यासाठी सर्व कोणतीही पदवी असो किंवा तांत्रिक पदवी असो, आरोग्य असो, अग्निशमन असो, त्यानंतर तुमचं वित्त व लेखा असो, कर, मालमत्ता कर, त्यानंतर तुमचं कोषागार असो, त्या प्रशासन असो, की असे वेगवेगळे विभागमध्ये त्या नाशिक महानगरपालिकाच्या जागा असणार आहेत. जे विद्यार्थी मित्र जे नाशिक महानगरपालिका असो किंवा राज्यातील इतर महानगरपालिका, तुम्ही कोणत्याही मनपाची तयारी करत असाल तर खूप मोठी भरती आहे, सुवर्ण संधी आहे. कारण सुजाता सौनिक मॅडमनी सांगितलेले आहे तात्काळ नाशिकच्या कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून फक्त चार हजार कर्मचारी हे सध्या कार्यरत आहेत आणि सात हजारचा जुना आकृतीबंध आहे एकोणीसशे नव्याण्णवचा आणि आता सध्या दोन हजार सतराला जो नवीन आकृतीबंध आहे तो नवीन एक नऊ हजार शहाण्णव पदाचा आहे, त्याला लवकरच मान्यता मिळणार आहे. त्यामुळे आलेली मोठी जम्बो भरती तुम्हाला आलेली दिसेल. आणि चौदा हजार नऊशे नव्वद पदाचा जवळजवळ हा सुधारित आकृतीबंध आहे बावीस नुसार, म्हणजे जवळजवळ तो जर पकडला तर पंधरा हजार जागा भविष्यात असतील. पण सध्या नऊ हजार शहाण्णव पदाचा आकृतीबंध नगर विकास विभागाने पाठवलेला आहे. लवकरच मुख्यमंत्री कार्यालय त्याला मान्यता देईल आणि एक जम्बो भरती नाशिकच्या कुंभमेळ्याच्या धर्तीवर येणाऱ्या भाविकांना सोयीसुविधा देण्यासाठी मोठी जम्बो भरती असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. आपण काल परवा सांगितल्याप्रमाणे नाशिकची महानगरपालिकांचे आज वर्तमानपत्रात भरतीच्या पण अपडेट यायला सुरू झालेले आहेत. आपण ऑथेंटिक माहिती आल्याशिवाय कोणतीही अपडेट देत नसतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या तरी एवढंच करा की तुम्ही जास्तीत जास्त अभ्यासावर फोकस करा. लवकरच तुम्हाला ही जाहिरातीची पुढील अपडेट आणि इतर ज्या महानगरपालिका आहेत त्या पण या महिन्यात तुम्हाला भरत्या आलेल्या चालू दिसतील. अधिक काही प्रश्न क्वेश्चन असतील तर कमेंट करून नक्की विचारा. Thank you.
Thank you. Welcome.